ओके सर, एम एस म्हणजे एक्झॅक्ट आपण ठीक आहे, सुरुवात एक्झाम होती, मी पास झालो त्याच्यानंतर सुरुवात, पण सुरुवात ही ॲक्च्युली अकॅडमिक इयरपासूनच होती.
बरोबर.
इंजिनिअरिंगमध्ये असताना paper analysis करणं, पी वाय क्यू जे युनिव्हर्सिटीत आलेले ते पी वाय क्यू ॲनालिसिस करणं, मग ती एक्झॅक्ट कोणते क्वेश्चन पडणार, माइंडसेट ओळखणं एक्झामिनरचं, ह्या गोष्टी इंजिनिअरिंगमध्ये असतानाच डेव्हलप करून घेतलेल्या आहे मी.
बर बर
मग त्या त्या गोष्टीचा मला असा फायदा झाला की मला जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा माझ्याकडे सगळं रेडी होतं, माइंडमध्ये माइंडसेट रेडी होता माझा.
ओके, बरं बरं
असं नाही की अभ्यास रेडी होता, माझ्या माइंडसेट रेडी रेडी होता की मला करू शकतो.
हां, माइंडसेट रेडी होता की आपण करू शकतो.
मग मी पी वाय क्यू दोन हजार आठपासून जे जुने झालेले डिस्क्रिप्टिव्ह होते, मग हां दोन हजार हां मग ते ॲनालिसिस केले, कोणते कोणते क्वेश्चन येऊ शकता, म्हणजे रिपीट होतात डिस्क्रिप्टिव्हमध्ये काही गोष्टी, तर मग ते कोणते कोणते क्वेश्चन ॲनालिसिस करता स्वतः नोट्स तयार केले, कारण की मटेरियल अवेलेबल नव्हतं कुठेच, काही नाही.
हो, बरोबर, दोन हजार नऊ, अकरा, तेरा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण कुठल्या भागामध्ये, मग तो ग्रामीण असो शहरी असो, जन्माला येतो, प्राथमिक शिक्षण घेतो, याचा तुमच्या यशाशी काही तसा संबंध नसतो. हे मी का बोलतोय, कारण आज आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या पॉडकास्टवरती ज्या नवीन निवड झालेल्या अधिकाऱ्यांसोबत बोलणार आहे त्यांचं गाव आहे बोरवण आणि त्याची लोकसंख्या आहे जेमतेम पंधराशे, तालुका आहे अक्राणी आणि जिल्हा नंदुरबार. तर तिथून आलेले आणि महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा दोन हजार तेवीस सहाय्यक अभियंता जे गॅझेटेड राजपत्रित पद आहे त्याला गवसणी घातलेले आज नवीन निवड झालेले अधिकारी आपल्यासोबत आहेत. मी स्वागत करतो इन्फिनिटी अकॅडमीच्या पॉडकास्टमध्ये आणि स्टुडिओमध्ये श्री प्रवीण उदयसिंग पावरा सर. सर, इथे स्वागत आहे.
Thank you sir.
जसं मी सुरुवातीलाच बोललो, सर ग्रामीण भागामधनं आलेत, पण जास्तीत जास्त जी माहिती आहे त्यांचं यशाचं जे काही ज्याला म्हणतो आपण रहस्य आहे किंवा ते या यशापर्यंत कसे पोहोचले दोन हजार एकोणीसला पासआउट होऊन, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा यशाचा मार्ग, त्यांचे महत्वाचे जे काही टप्पे आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी तयारी केली आणि ज्यामुळे ते आज इथे त्यांची निवड झालेली आहे, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरुवात, माझा पहिला प्रश्न हाच असतो सर नेहमी, की तुम्हीच तुमच्याबद्दल सांगा जेणेकरून आमच्या विद्यार्थ्याला अधिक माहिती होईल.
जय जोहार. माझे नाव प्रवीण सुशीलाबाई उदयसिंग पावरा. माझं मूळ गाव बोरवणे, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार. माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद केंद्र शाळा मराठी मराठी शाळा धडगाव येथे झालं. माझं माध्यमिक शिक्षण S T T K Mahajan high school Dhule येथून झालं. माझं junior college Fergusson college Pune येथून कंप्लीट केलेलं आहे मी. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन माझं All India Shri Shivaji Memorial Society College of Engineering Pune येथून कंप्लीट केलं. माझे आईवडील शेती करतात, शेतीसोबतच शेतीतील भाजीपाला मार्केटमध्ये जाऊन विकतात.
आणि मला लहान एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
बरं सर, तुमचं पासआउट कधी झालं?
सर, माझं पासआउट दोन हजार एकोणावीस साली झालं.
बरं, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही तुम्हाला कधी वाटलं की शासनामध्ये जावं? किंवा कसं असतं की बऱ्याचदा आपण काही आपले आदर्श असतात किंवा बऱ्याचदा काही अशा घटना घडलेल्या असतात की ज्याच्यातनं प्रेरणा घेऊन आपण कुठल्या तरी यशाला ध्येय म्हणून टार्गेट करतो आणि ते अचीव्ह करतो. तर तुम्हाला कधी वाटलं की शासनामध्ये जायचं?
सर, मला हे आत्ता नाही वाटलं. माझे वडील जेव्हा लहानपणी मी होतो तेव्हा बांधकाम काम करायचे, मिस्त्री गवंडी काम करायचे. मग त्यांना बघून म्हणजे त्यांना असं ते लहानपणी माहीत नव्हतं, पण वडिलांना माहीत होतं त्या गोष्टी. त्यामुळे त्यांनी मग त्या बांधकाम क्षेत्रामध्ये जायला पाहिजे म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्र लहानपणापासूनच ठरवलं होतं.
बरं,
आणि योगायोग असा की आई वडील बांधकाम काम करायचे आणि त्यांचा मुलगा आज बांधकाम विभागात अधिकारी म्हणून सिलेक्शन झालंय.
नाही, खूप कौतुक आहे, जेवढं कमी करावं तेवढं कमी आहे कौतुक. सगळ्यात महत्वाचं की म्हणजे शासनामध्ये जायचं किंवा बांधकामाशी रिलेटेडच ज्याला म्हणतो सर्व्हिस सेक्टर निवडायचं, हे लहानपणापासून ठरवलं होतं. पण मग शासनामध्ये जायचं, तिथली काय प्रोसेस असते, कशा पद्धतीने परीक्षा असतात, हे माहिती करून घेतलं तुम्ही?
हो सर, इंजिनिअरिंगमध्ये असतानाच म्हणजे असं आता पुण्यासारख्या सिटीमध्ये स्पर्धा परीक्षेचं वातावरण चांगलं होतं, त्यामुळे मग वाटायचं की आपण पण आता चांगले क्षेत्र निवडायला पाहिजे.
बरोबर.
मग मी सुरुवात ही यू पी एस सीपासून केली
बरं, म्हणजे मग दोन हजार एकोणीस नंतर पहिले युपीएससी केली.
आणि एकोणावीसला माझं एम एस पण दिलेली एक्झाम आणि ती माझी पॉईंट पंचवीसने प्रिलियम म्हणजे हुकली माझी.
बरं, ओके, हुकली. बरं बरं बरं. पण मग युपीएससी तुम्ही करत होतात, मग युपीएससी करत असताना एम एस कडे कसं वळलं?
सर, लॉकडाऊन लागल्या घरी गेलो मी, त्याच्यानंतर घरीच मग यू पी एस सीचा अभ्यास वगैरे सुरुवात केली आणि मग त्या टायमाला मग
युपीएससी चे किती प्रयत्न दिलेत तुम्ही?
दोन प्रयत्न दिले.
बरं.
लॉकडाऊनमध्ये तर दिला नाही, एकवीसला दिला आणि तेवीसला दिलेला.
बरं.
तेवीसला दिला तर मग ते प्रिलियम पास नाही झाला, तर मग एम एसची प्रिलियम पास झालो मी. आणि मग
ओके, डिस्क्रिप्टिव्ह मध्ये दोन हजार तेवीस ला पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह मध्ये कन्वर्ट झालं हे ऑब्जेक्टिव्ह मधनं, तर तुम्ही युपीएससीच करत होतात, तर तुम्हाला असं का वाटलं की डिस्क्रिप्टिव्ह मला जमू शकतं?
सर, कारण की अकॅडमिक इयरमध्ये आपण पेपर हे त्या टायमाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने पास झालेलो आणि मी दोन हजार एकोणीसमध्ये जी एम एस सी हुकली माझी पॉईंट पंचवीस मार्काने.
बरं.
ती चुकी परत रिपीट नको करायला, चान्स भेटला, गोल्डन चान्स भेटलाय, डिस्क्रिप्टिव्हवर पकड आहे आपली, तर मग आपण या डिस्क्रिप्टिव्ह निवडायला पाहिजे म्हणून मी केलं सर.
बरं, आता सगळ्यात महत्वाचं की मग आपण औपचारिक बोलताना मला जाणवलं की तुम्ही प्री तर तुम्हाला खूप कॉन्फिडंट होता तुम्ही, कारण युपीएससी देत होतात म्हणून प्री कॉन्फिडंट होतात. पण मेन्सला तुम्ही मगा सांगितलं की प्रीचा रिझल्ट लागल्यानंतर अभ्यासाला सुरुवात केली, हे खरंच खरं आहे का?
हो, खरंच आहे. म्हणजे जेव्हा प्रिलियम दिली त्याच्यानंतर मग काय आपल्याला एवढं माहीत नव्हतं कटऑफ किती लागेल, काय लागेल असं.
बरं.
तर गिरीश सरांचं वगैरे लेक्चर होतं, म्हणजे असं कटऑफचा व्हिडिओ सर सांगायचे की पन्नास पर्यंत येईल असं.
हा, कट ऑफचा व्हिडिओ बघितला तुम्ही?
मग काय फेकताय सर, एवढं कमी येणार का कटऑफ, एम एसचं येणार का असं.
बरं बरं
तर मग आणि ते योगायोग असा की पी डब्ल्यू डीच्या वॅकन्सी वाढल्या, ते आधीपासून प्रेडिक्शन्स आणि कटऑफ कमी झाला, परफेक्ट निघाला.
हो, आणि कट ऑफ आणि सरांचा कट ऑफ एकदम परफेक्ट निघाला.
आणि मग ज्या दिवशी प्रिलियमचा रिझल्ट लागला त्याच दिवशी मी सुरुवात केली अभ्यासाला.
बरं.
आणि मग
आता हे तुम्ही खरं म्हटलं तर प्रीच्या शेवटच्या म्हणजे रिझल्ट नंतर सुरुवात करून यश मिळवता येतं हे सिद्धच करून दाखवलंय. म्हणजे प्रश्न विचारायलाच नको की हे काय. पण मग माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो की ठीक आहे, तुम्ही सिद्ध करून दाखवलं की प्रीच्या रिझल्टच्या नंतर एम ई एस ला सुरुवात केली आणि तुम्ही सिलेक्ट पण झालात, पण त्याच्यासाठी मेहनत खूप असेल, तर नेमकं कशा पद्धतीने तुम्ही तयारी केली एम ई एस ची प्रीच्या नंतर?
ओके सर, एम एस म्हणजे एक्झॅक्ट आपण ठीक आहे, सुरुवात एक्झाम होती, मी पास झालो त्याच्यानंतर सुरुवात, पण सुरुवात ही ॲक्च्युली अकॅडमिक इयरपासूनच होती.
बरोबर.
इंजिनिअरिंगमध्ये असताना paper analysis करणं, पी वाय क्यू जे युनिव्हर्सिटीत आलेले ते पी वाय क्यू ॲनालिसिस करणं, मग ती एक्झॅक्ट कोणते क्वेश्चन पडणार, माइंडसेट ओळखणं एक्झामिनरचं, ह्या गोष्टी इंजिनिअरिंगमध्ये असतानाच डेव्हलप करून घेतलेल्या आहे मी.
हो, बरं
मग त्या त्या गोष्टीचा मला असा फायदा झाला की मला जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा माझ्याकडे सगळं रेडी होतं, माइंडमध्ये माइंडसेट रेडी होता माझा.
बरं, ओके ओके, बरं बरं बरं, ओके.
असं नाही की अभ्यास रेडी होता, माझ्या माइंडसेट रेडी रेडी होता की मला करू शकतो.
हां, माइंडसेट रेडी होता की आपण करू शकतो.
मग मी पी वाय क्यू दोन हजार आठपासून जे जुने झालेले डिस्क्रिप्टिव्ह होते, मग हां दोन हजार हां मग ते ॲनालिसिस केले, कोणते कोणते क्वेश्चन येऊ शकता, म्हणजे रिपीट होतात डिस्क्रिप्टिव्हमध्ये काही गोष्टी, तर मग ते कोणते कोणते क्वेश्चन ॲनालिसिस करता स्वतः नोट्स तयार केले, कारण की मटेरियल अवेलेबल नव्हतं कुठेच, काही नाही.
हो, बरोबर. दोन हजार नऊ, अकरा, तेरा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग हे नोट्स जे तुम्ही प्रश्नाचे उत्तर तयार करायचे, हे म्हणजे कुठनं तरी रेफरन्स घ्यायचे?
हो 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 गुगल आणि मेटा आहे व्हॉट्सअपचं वगैरे हे.
ओके, बरं. पण मग ऑथेंटिक वाटला का तो डेटा?
हां, म्हणजे आपण आन्सर लिहायचं काय हे आपल्याला माहिती पाहिजे.
बरं बरं, ओके,
म्हणजे असं असं नाही की कुठून तरी छापायचं वगैरे, आपण काय आपल्या पद्धतीने आन्सर तयार करायचं असतं.
हा, बरं
मग ते गुगलवरती बघून वगैरे व्हेरीफाय करायचं, ते एक्झॅक्ट महत्त्वाचे पॉईंट काय काय, म्हणजे अशा पॉईंट लिहिले की आपल्याला मार्क पडतील, डायग्राम काढायचे.
बरं, व्हेरीफाय करायचं, मार्क पडते.
मग हे ते नोट्स तयारच करून घेतले मी प्रत्येक.
मग हे डेली तुम्ही प्रश्नाची उत्तर लिहायचा की नोट्स टाईप काही लिहायचा?
मी क्वेश्चन क्वेश्चन आणि उत्तर त्या टॉपिकचं, म्हणजे तो टॉपिक असला की उत्तर असं लिहायचं की त्या टॉपिकवरती काय पण आलं तरी आपल्याला ते लिहिता यायला पाहिजे डिस्क्रिप्टिव्हमध्ये.
आणि उत्तर तरी लिहितात
मग त्या त्या पद्धतीने तसे टॉपिक प्रत्येक सिलेबस पाहिलेलं, सिलेबसमधील प्रत्येक टॉपिकनुसार मी क्वेश्चन काढले आणि त्याचे आन्सर तयार ठेवले पहिलेच.
क्वेश्चन्स म्हणजे पी वाय क्यू रेफरन्सला घेतले, त्याच्यातले टॉपिक वाईज क्वेश्चन सेग्रिगेट केले, सेपरेट केले आणि नंतर मग त्याचं असं आन्सर लिहिलं की कुठलाही प्रश्न त्या टॉपिकशी संबंधित आला थेरॉटिकल तर आन्सर ते लिहायचं आणि ते परफेक्ट बसेल असं लिहायचं.
ते आन्सर ते लिहायचं. हां, परफेक्ट बसतं. हम्म.
बरं, आता याच्यामध्ये प्रिलिम तुमचं असं म्हणणं आहे की मला सोपी गेली युपीएससी मुळे, पण नवीन विद्यार्थी असतात तर त्यांना ते एक अडचण असतेच असते, तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय मेसेज द्याल की प्रीचा, कारण प्रीला एक तर प्रीचे मार्क्स आपण सिलेक्शन मध्ये घेत नाहीत आणि ते पास होणंही गरजेचंच आहे. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांना संभ्रम पडतो की किती महिने प्रीचा अभ्यास करायचा किंवा कसा करायचा, त्याबद्दल काय सांगू शकाल?
प्रिलियमचा अभ्यास असं नाही की दोन महिने महिन्याने होतो असं नाही. सो प्रिलियम म्हणजे आपण जेव्हा अभ्यासाला सुरुवात केली तर प्रिलियम हा टप्पा स्टार्टिंग टप्पा आहे ना, तो स्टार्टिंग करावाच लागणार आपल्याला, स्टार्टिंग ठेव कंटिन्यू ठेवायला लागणार त्या गोष्टीला.
कंटिन्युअस आहे. बरं,
म्हणजे असं नाही की बाबा आपण एक्झाम आले प्रिलियम आणि त्या टायमाला करू असं नाही.
बरोबर,
कंटिन्यू प्रिलियमचा अभ्यास आणि पी वाय क्यू सगळ्यात महत्त्वाचं. प्रिलियम जरी असेल तरी पी वाय क्यू ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की पी वाय क्यूमध्ये म्हणजे sixty percent syllabus P Y Q मधूनच रिपीट होतो कुठे पण.
बरं रिपीट होतो. ओके, मग त्याचा रेफरन्स खूप तुम्हाला या मार्गामध्ये खूप उपयुक्त ठरला. आता दुसरी गोष्ट अशी असते की अशा वेळेस एक ज्याला म्हणतो आपण paper analysis किंवा डिस्क्रिप्टिव्हची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस म्हणतो आम्ही त्याला, तर ते कसं तुम्ही नियोजन होतं तुमचं आणि कशा पद्धतीने केलं?
सर, पी वाय क्यू बघायचे आणि मग ते डिस्क्रिप्टिव्ह आन्सर तयारच करायचे व्यवस्थित प्रॉपर प्रत्येक टॉपिकचे. भले टाइम लागला, म्हणजे एक क्वेश्चनला आपण एक दोन तास जरी लावले पण ते आधी टाइम लावतोय ना आपण त्या गोष्टीला, असं नाही
बरोबर आहे. जो काही टाइम लागायचा तो अगोदर लागू द्यायचा.
तर लागू द्यायचा. आणि मग नंतर प्रॉपर एक्झाममध्ये असं नाही की आपल्याला रोज प्रॅक्टिसच करायला पाहिजे किंवा टाइम लावूनच करायला पाहिजे असं नाही. कंटेंट तयार करायला पाहिजे माणसानं, म्हणजे विद्यार्थ्याने कंटेंटपासून, म्हणजे की आपल्याला काय लिहायचं काय आहे एक्झाममध्ये, क्वेश्चन असा आला की असं काय लिहायला पाहिजे आपण, ह्या गोष्टी कंटेंटमध्ये हे होतं.
ओके, म्हणजे सुरुवात कंटेंट पासून असायला पाहिजे.
आणि योगायोग असा माझा की मी जेव्हा जे जेवढे जेवढे क्वेश्चन सगळे केले, माझं तीनशे साडेतीनशे मार्काचं सगळे क्वेश्चन रिपीट झालेले, मी जे ॲनालिसिस केले, प्रॅक्टिस केलेले होते ते हां थेरीमध्ये माझे.
तुम्ही जे प्रॅक्टिस अनालिसिस केलं होतं तेच तिथे आलं. ओके, कॅल्क्युलेटरच्या यूज करण्यासाठी काही वेगळी प्रॅक्टिस केली?
नाही, अकॅडमिक इयरमध्येच आपण कॅल्क्युलेशन जे यूज करतो तेच करतो.
आता तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली, पण मग हे सपोज साधारणतः एक प्रीचा रिझल्ट लागल्यानंतर किती दिवस मिळाले होते मेन्सच्या एक्झामसाठीचे?
तीन महिने म्हणजे पहिले कमी टाइम होता, पण एक्सटेंड झाली एक महिना आणि तोच महिना खूप महत्त्वाचा होता माझ्यासाठी.
हं. हो, हो. महत्वाचा. बरं. म्हणजे त्याचा उपयोग झाला तुम्हाला?
मला हा मा म्हणजे पूर्ण वीस सब्जेक्ट होते, कव्हर करणं डिफिकल्ट होतं.
हो. तेवीस सब्जेक्ट.
हा, वीस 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 सब्जेक्ट म्हणजे मी वीस असं ठरवले होते आणि मग ते वीस सब्जेक्ट म्हणजे पूर्ण नोट्स काढता काढताच मला दोन महिने चालले गेले.
हां. बरोबर. हां, वीस सब्जेक्ट. बरं. हं. बरं, बरं, बरं.
आणि मग यो योगायोग असा की मग एक्सटेंड झालं, मग तो महिना मला रिव्हिजनला पूर्ण भेटला आणि तेच रिव्हिजन केलं.
एक्स हां, जनला मिळाला. बरं.
असं मी एक्स्ट्रा मटेरियल काही असं भरमसाठ वाचलं नाही.
ओके.
सिलेबस हा स्पेसिफिक टार्गेट केला आणि सिलेबस महत्त्वाचा, त्या सिलेबसनुसारच केलं मी.
स्पेसिफिक हां. इंटरव्ह्यूचा टप्पा एक महत्वाचा असतो. तुम्ही इन्फिनिटीला इंटरव्ह्यूला पण होतात, तर एक साधारणतः त्याच्यामध्ये त्याचा काय फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
सर, इंटरव्ह्यू मला ना झटका दिला होता. म्हणजे इंटरव्ह्यूची डेट आली आणि पहिला फेस होता, त्याच्यामध्ये नाव नाही नव्हतं माझं आणि मला काय मी निवांत होतो की येईल आपलं काय लास्टमध्ये येईल असं. आणि लगेच पाच तारखेलाच त्यांनी सेकंड हे लावून गेलं आणि माझं लिस्टमध्ये पहिलंच नाव होतं अकरा तारखेला.
हां, ओके. बरं.
मला डायरेक्ट म्हणजे असं गण गोंधळलो, पण मी शांत राहिलो आणि मग थोडं लगेच दुसऱ्या दिवशी नंदुरबारवरून निघालो आणि इकडे आलो, म्हणजे पुण्यामध्ये मॉक इंटरव्ह्यू एक तरी द्यावा. म्हणजे मी इंटरव्ह्यू असा नॉलेजसाठी नव्हता दिलेला, माझी भीती निघायला पाहिजे मनातून भीती घाल.
ओके. पण मग त्याचा फायदा झाला की नाही?
हा, त्याचा फायदा झाला.
बरं.
सरांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं.
हां.
पॅनलमधले जे एक्स पॅनल मेंबर होते सर, त्यांनी प्रॉपर मार्गदर्शन केलं आपलं.
हो, हो. बरं, बरोबर. हो. आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस हा एक खूप मोठा काळ आहे.
हम्म.
युपीएससी ची तयारी, नंतर शिफ्टिंग, त्यानंतर तुमचं पॉईंट दोन मार्कांनी प्री हुकली दोन हजार सॉरी एकोणीसची.
हा.
तर ह्या गोष्टी निगेटिव्हिटीकडे कुठेतरी घेऊन जात असतात.
हम्म.
तर मग या थ्रू आउट कालावधीमध्ये कुठेतरी तुम्हाला असं वाटलं का की काय करतोय आपण किंवा एखादा जॉब करावा असं नाही वाटलं का?
सर, निगेटिव्हिटी तर एक नॅचरल टेंडन्सी माणसाची की ती ॲटोमिक येणारच ती.
बरोबर.
पण सर, प्लॅन बी नावाची म्हणजे असं कन्सेप्ट असते की असं नाही की बाबा आपण स्पर्धा परीक्षा एक ट्रॅप आहे, नॅ म्हणजे सांगणं असं असलं तरी एक ट्रॅप आहे, पण प्लॅन बी माणसाचा सेट पाहिजे की जे म्हणजे जेणेकरून की ह्या स्पर्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम व्यतिरिक्त आपण हे करू शकतो.
ओके, कन्सेप्ट. हा. हो.
तर माझा प्लॅन बी सेट होता, ऑलरेडी सेट होता की मला घराचे ड्रॉइंग प्लॅन वगैरे काढून द्यायचे लहान लहान, जेणेकरून मी खर्च करेल आणि परत गो हा income source create करेल मी भविष्यात, मी त्या गोष्टीला टाइम देईल.
ओके, ऑलरेडी सेट होता. बरं. ओके. बरोबर. बरोबर. ओके, त्याचा income source create करणे. हां. ओके.
असं नाही की मला हे आता मी कॉम्पिटिंग करतोय, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करतोय म्हणजे मी त्याच्यातच हे होणार असं नाही.
बरोबर. बरोबर.
माझा इन्कम सोर्स मी प्लॅन बी सेट करून ठेवला होता, जेणेकरून मला मेंटली त्या गोष्टी म्हणजे अडचण नको यायला.
बरं. बरोबर.
त्यामुळे प्लॅन बी महत्वाचा असतो की भले कॉम्पिटेटिव्ह एक्झाम
ओके. तुमचा प्लान बी तयार होता आणि तेच तुम्हाला त्या निगेटिव्हिटीपासून लांब न्यायचा.
हा लांब लांब नेलं.
बरं. पण मग या प्रवासामध्ये असेही काही म्हणा व्यक्ती असतात, फॅमिली मेंबर्स असतात, मित्र असतात की जे तुम्हाला सतत मोटिवेट करत असतात, तर त्यांच्याबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
हां. हां, फॅ फॅमिली किंवा असं जे जवळचेच असतात ते, असं लांबचे नसतात की म्हणजे आपल्याला मोटिवेट म्हणजे असं सर ते निगेटिव्हिटी सांगतात की तू करू शकत नाही.
हो, हो.
जेव्हा मी प्रिलियम पास झालो तेव्हा मला सांगायचे दोन महिन्यात होणार नाही, कशाला करतोय, कशाला करतोय.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. ओके.
तेव्हा त्या गोष्टी म्हणजे असं की परत आता सपोज इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं पहिले, तर कशाला ॲडमिशन करून, मला नाही वडिलांना का ॲडमिशन करून द्यायचं, इंजिनिअरिंगमध्ये जॉब नाही, की म्हणजे असं फॅसिलिटीज म्हणजे जॉबचं.
हं. हं. बरोबर, बरोबर. हो. पण असंही कोणी असेल ना की मित्रमंडळीमध्ये किंवा फॅमिलीमध्ये की जे तुम्हाला सतत की बाबा प्रयत्न कर तुझे, तू तुझं काम करत राहा.
हां हां वडील सर, वडील, आई म्हणजे माझे वडील नेहमी मला मोटिवेट करत राहायचे की जेणेकरून बाबा तू कर असं.
बरं. हं, हं. बरोबर.
भले आता जे एक्झामचं हे होतं, लेट रिझल्ट लागला एक वर्ष खूप ले हा, तर मग त्या फेजमध्ये आपण काय करायचं, वडील नेहमी मला आधार देत राहायचे की तू थांबू नको, कर, बिंदास कर, भले रिझल्ट केव्हा पण.
हो, लेट रिझल्ट लागला, खूप लेट लागला, एक वर्ष गेला. बरं, बरं. हं.
मला ते पेपर दिल्यावर समजून गेलं होतं की मी इंटरव्ह्यू पर्यंत जाणार आहे, पण तो फेस म्हणजे रिझल्ट वाट बघून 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 मेंटली त्या गोष्टी हँडल होत नव्हत्या.
हं.
त्या टायमाला वडिलांनी मला आधार दिला आणि नेहमीच मोटिवेट करत राहा.
बरं.
इंटरव्ह्यूच्या टायमाला पण इव्हन त्यांनी तू तुझं होणार आहे, तू बिंदास जा, बिंदास इंटरव्ह्यू दे, असं म्हणून मला हा मोठे हा हा
बरं, बरं. बरं. म्हणजे ते एक मोटिवेशन पॉइंट होते की जिथनं तुम्हाला एनर्जी मिळायची. बरं, आपण या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलोय आता. तर जे विद्यार्थी नवीन आहेत, आता जस्ट पास आउट झालेत आणि त्यांना वाटतं की मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, पण सुरुवात कुठनं करायची, तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन द्याल?
हम्म. सुरुवात सर आता सपोज आपण आता इंजिनिअरिंगचीच एम ई एसचीच सुरुवात करायची असेल तर अकॅडमिकला ॲडमिशन घेतलं तेव्हापासून जे सब्जेक्ट असतात तेच तेच चांगल्या पद्धतीने फोर्थ इयरपर्यंत करायचे.
तेच चांगल्या पद्धतीने करायचं. बरं.
आणि त्या अकॅडमिक इयरमध्येच आता प्रिलियम जनरल झाली, मग ते प्रिलियमला आपण बेसिक बेसिक पुस्तकं तरी आम्हाला वाचू शकतो, म्हणजे असं नॉर्मल म्हणजे असं बेसिक बेसिक पुस्तकं.
हो, त्या त्या वेळेला वाचू शकतो. बरोबर.
आणि जेव्हा आपण ग्रॅज्युएशन झालं त्या टायमाला आपला डिस्क्रिप्टिव्हचा जो सिलेबस आहे पूर्ण परफेक्ट राहणार एक चार वर्षामध्ये थोडं थोडं करून अनालिसिस करून त्या टायमाला आपण क्वेश्चन पेपर एम ई एसचे बघू शकतो आणि परत अनालिसिस करू शकतो.
हम्म. परफेक्ट झालं. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
त्या टायमालाच आपण तयारी करू शकतो त्या गोष्टीची की असं अकॅडमिक इयरमध्येच.
बरोबर.
आणि मग नंतर जेव्हा आपण ग्रॅज्युएशन झालं तेव्हा फुल टाइम देऊ शकतो आपण त्यांना असं.
फुल टाइम देऊ शकतो त्यांना. बरं. खूप छान पद्धतीने सरांनी आपला अनुभव इथे मांडला. एक साधारणतः कशा टप्प्याटप्प्याने त्यांनी ही अचिव्हमेंट केली, म्हणजे युपीएससीचा फायदा घेतला प्रीला, आणि अक्षरशः कमी कालावधीमध्ये त्यांनी मेन्सची तयारी केली आणि मेन्सची तयारी करताना सुद्धा त्यांनी पी वाय क्यू, त्यानंतर त्यांचं स्वतःचं स्टडी मटेरियल, त्यानंतर डेली कलेक्शन्स त्याचं आणि त्याच्यावरती काम करणे आणि जो एक महिन्याचा कालावधी मिळाला होता म्हणजे एक्झाम पोस्टपोन झाल्यामुळे त्याचा एकदम परफेक्ट त्यांनी उपयोग करून घेतला आणि इंटरव्ह्यू खूप चांगल्या पद्धतीने दिला. आणि आज प्रवीण सर जे आहेत सहाय्यक अभियंता, जे गॅझेटेड पद आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये त्यांची निवड झालेली आहे दोन हजार तेवीस महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवेतर्फे. ओके, तर प्रवीण सर तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात इन्फिनिटीच्या आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी इन्फिनिटी परिवारातर्फे आपला आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.